अपोलो हॉस्पिटलमध्ये विना शस्त्रक्रिया हृदयाची झडप बदल प्रक्रिया यशस्वी झाली. अनेक गंभीर आजारांनी त्रस्त असलेल्या रुग्णांसाठी ही दिलासा देणारी घटना आहे. शहादा येथील श्री जयस्वाल नामक गृहस्थ दुर्मिळ जन्मजात हृदयविकार, किडनी फेल्युअर आजाराने ग्रस्त होते. त्यांच्यावर ही शस्त्रक्रिया करण्यात आली. अपोलो हॉस्पिटलचे सीईओ दीप्तेंदू पांडा यांनी याबाबत माहिती दिली आहे.
डॉक्टर भूषण मधुकर टिळे, कन्सल्टंट हृदयरोग तज्ज्ञ, अपोलो हॉस्पिटल्स नाशिक इथे कार्यरत आहे. तर अ, आज आपण एका इंटरेस्टिंग केसबद्दल बोलणार आहोत. एक सहासष्ट वर्षीय पुरुष मिस्टर जयस्वाल आमच्याकडे आले होते. त्यांना सिव्हिअर एओर्टिक स्टेनोसिस, हृदयातली जी मेन झडप असते ती सिव्हिअरपणे बारीक झाली होती असं निदान झालं होतं. दहा वर्षांपूर्वी पॅरालिसिसचा झटका आला होता. तसेच त्यांची नेफ्रेक्टॉमी झाली होती किडनीच्या ट्युमरमुळे. तसेच त्यांना डायलिसिस हे चालू होतं आणि यांची एक अँजिओप्लास्टी देखील झाली होती. हृदयाची झडप बारीक झाल्यामुळेच त्यांचं हृदयाचं पंपिंग देखील बऱ्यापैकी कमी झालं होतं. ते पंचवीस टक्केच काम करत होतं. अशा कंडिशनमध्ये त्यांना आपण हार्ट व्हॅल्व रिप्लेसमेंटचा सल्ला दिला. हार्ट व्हॅल्व रिप्लेसमेंट हे ओपन हार्ट प्रक्रियेने अ, जुन्या काळात केलं जायचं, बट यांना सिव्हिअर एओर्टिक स्टेनोसिस आणि इतके सारे कॉम्प्लिकेशन्स असल्यामुळे आपण एक नवीन टेक्निक आलेली आहे ज्याला म्हणतात TAVI, transcatheter aortic valve implantation, तिचा आपण उपयोग केला. याच्यामध्ये विदाऊट ओपन हार्ट करता, विदाऊट एनी ॲनेस्थेशिया देता आपण त्यांचा व्हॅल्व बदली केली. सोबतच त्यांचा व्हॅल्व थोडासा किचकट असा होता की ते बायकस्पिड होतं, त्याला दोनच लिफलेट्स होत्या आणि त्यांची अँजिओप्लास्टी देखील करावी लागणार होती, कारण त्यांच्या दोन आर्टरीजमध्ये नव्वद नव्वद टक्क्यांची स्टिनोसिस देखील होती. मग आपण सेम सेटिंगमध्ये त्यांची अँजिओप्लास्टी प्लस त्यांचं व्हॅल्व रिप्लेसमेंट टावर विदाऊट एनी भूल देता, ॲनेस्थेशिया देता, विदाऊट ओपन हार्ट करता आपण केला आहे. तर ही केस अशी नॉर्थ महाराष्ट्रातली ही पहिलीच केस आहे आणि इतके सगळे कॉम्प्लिकेशन्स असून देखील पेशंट सक्सेसफुलरित्या त्यातनं बाहेर आला. आता एक महिन्यापासून आपल्याकडे रुटीन फॉलोअपला आहे patient. Patient is doing very well आणि त्यांचे रुटीन ॲक्टिव्हिटीज वगैरे व्यवस्थित आहे. दम लागण्याचं प्रमाण जे आधी बाकी कंप्लेंट त्या देखील एकदम बऱ्या झाल्या आहेत.
यावेळी हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर अभिषेक राजपोपट, डॉक्टर अभयसिंग वालिया, डॉक्टर अझहर सय्यद, डॉक्टर भूपेश पराते उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.